आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी शेतकरी कन्यापुत्र अभ्यासिकेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजेशभाऊ गावंडे यांनी आज जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांसाठी आज आमरण उपोषण केलेलं आहे. या आमरण उपोषणाला मराठा सेवा संघ तालुका शाखेच्या वतीनं सहर्ष पाठिंबा देण्यात आलेला आहे. या 25-26च्या शैक्षणिक सत्रामध्ये जे काही शैक्षणिक विद्यार्थ्यांचं नुकसान होते आहे, त्यासाठी शिक्षकांच्या नांदुरा तालुक्यामध्ये जी मंजूर पदं आहे ते 386 मंजूर पदं आहे. या 386 मंजूर पदांमध्ये 20 मुख्याध्यापक, 300 सहाय्यक अध्यापक, 30 गणित विज्ञान, भाषा 28, सहाय्यक समाजशास्त्राचे 8 असे 386 पदं मंजूर आहे. परंतु या शासनाच्या भोंगळ कारभारामुळे कार्यरत पदं आहेत एक मुख्याध्यापकाचे 12, सहाय्यक अध्यापकाचे 268, गणित विज्ञानचे 20, भाषेचे 26, समाजशास्त्राचे 6 असे एकूण 332 पदं कार्यरत आहे. 386 पदं मंजूर असताना 332 कार्यरत म्हणजे 54 पदं रिक्त आहेत. आणि अशामध्ये ऑनलाईन बदल्या झाल्या. ऑनलाईन बदल्या झाल्यानंतर काय झालं की जे शिक्षक बदलीमध्ये बदलून गेले ते गेलेले आहेत आणि जे बाहेरच्या तालुक्यामधून या तालुक्यामध्ये यायला पाहिजे ते शिक्षक आले नाहीत. अशा पद्धतीने 54चा पद रिक्त आणि 24 लोक हे सहाय्यक अध्यापक हजर झाले नाहीत. मग 54 आणि 24 हजार 78 शिक्षकांचा बॅकलॉग या ठिकाणी भरते आहे. बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवायचं असेल तर या जे काही रिक्त पदं आहेत ते रिक्त पदं त्वरित भरण्यात यावे अशा प्रकारसाठी आज राजेशभाऊ गावंडे यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. या आमरण उपोषणाला प्रत्येक समाजातून पूर्ण नांदुरा तालुक्यातून असा भरघोस असा पाठिंबा देत आहे. तरी शासनाला जाग येईल आणि ह्या रिक्त पदांचं बहुजन समाजातील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही यासाठी शासन प्रयत्न करेल अशा प्रकारची एक अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो.
जय गुरु. शेतकरी कन्यापुत्र संघटना ही जी क्रांती संघटना आहे, ही शेतकऱ्यांच्या मुलाकरता सुद्धा कार्य करते आणि कार्य करत असताना आमच्या लक्षात असं आलं की शिक्षकांचा जो कमी आज जाणवते आहे पंचायत समितीमध्ये, ते भरून काढण्याकरता आम्ही वेळोवेळी निवेदनं दिले, त्याची कुठेतरी दखल घेण्याकरता विलंब लागला. म्हणून राजेशभाऊ गावंडे यांनी आमरण उपोषण करण्याचं ठरवलं आणि आज आम्हाला भरभरून सर्व समाजातल्या लोकांनी, सर्व धर्माच्या लोकांनी आम्हाला भरभरून पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हॅलो, बोला बोला, मी श्याम बोलतो. ते जरा उपोषण करतो.
जे 49 होते की नाही, तर त्यापैकी आता जवळपास 20 एक लोक भरले गेले आता.
छान घेतले मी.
शिक्षक होते. 22/9/2025ला माननीय राजूभाऊ गावंडे यांनी शिक्षक जे ऑनलाईन बदल्या झाल्या त्या बदल्यांमध्ये नांदुरा तालुक्यात शिक्षक कमी आले होते आणि त्या दृष्टिकोनातून जे उपोषण आज त्यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर सुरू केलं होतं आमरण उपोषण, त्या उपोषणाच्या संदर्भात माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा, माननीय गट शिक्षणाधिकारी प्रधान साहेब यांच्याशी चर्चा करून जे जळगाव जामोद आणि संग्रामपूरहून येणारे अतिरिक्त शिक्षक होते त्यांना तात्काळ कार्यमुक्त करून नांदुरा तालुक्यात जे काही शिक्षक कमी आहेत त्याची कार्यवाही पूर्तता ही पूर्ण करण्यात येईल असं त्यांना लेखी आश्वासन पंचायत समिती नांदुरा यांच्यामार्फत देण्यात आलेलं आहे. त्याकरताच मी हे आमरण उपोषणापासून राजूभाऊ परावृत्त व्हावे या संदर्भात त्यांना मी लेखी पत्र दिलेलं आहे.